सकाळी सकाळी डबा घेऊन आलोय. हे बाई, डबा घेऊन आलोय, मोबाईल घेऊन आलोय, त्या डब्यात चार्जर घेऊन आलोय आणि काम करायला आलोय. पाय काम कसं करू राहिलं, पाय कसं काम करू राहिले आहे का? ते पोरगं नाही ते आम्ही लय मोकार रे राव, आम्ही लय मोकार रे राव म्हणतं, तशी गत झालेली आहे. सकाळपासून लाईटाचा मायचा पत्ता नाही आमच्या. म्हणे आम्ही जालन्यात राहतो. काय राहतो आपण?
जालना.
आम्ही
जालना सोने का पालना.
आमच्या इथं काय नाव आहे माहिती आहे का? जालना आणि सोने का पालना आणि दिन में लाईट जाना आणि ऐसे बैठे राहना. काय करावं, सकाळपासून लाईट नाही सकाळपासून. काय घरच्याने भाकरी करून दिल, ते येऊन दाबून दडपून आणले आम्ही दोघं जणांना. टराट झोपलेलं आहे तराट मस्त. आता काय काय हे नाही आता. आता पाहतो आता जरसं उठून, आता जरसं झोपी आणले आता. आता जसं उठून सनी पाहून आपलं चालले आता डबे डुबे घेतो, चालले घरी आपलं. काय करणार आहे आता, दिवसभर लाईट नाही. हो आता नुसता आळस आलेला आहे, झोपू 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 नुसता लांबा लाट पडलेला आहे ते. काय करणं हो, काय रोज यायचं तोच धंदा, लाईट गायब. काय करावं आता? जालन्याचे जर काही हे आले तर बाकीच्या सिटीचे काय सांगा रे बाबा हो. पुणे मुंबई कसं काय तुमच्याकडं चांगलं आहे का? पुण्याला तरी चांगलं पाहिजे राव.
हा यार, गेलो असतो आपण.
हो ना, तुमच्याकडं नसन जात तर सांगा आम्हाला, तुमच्याकडे येऊ आम्ही. काय इथं जालन्यात लई बेकार झालं लाईटचं, एवढं बेकार झालं, कवा जाते न कवा येते काही मेळ नाही राहिला लाईटचा. रातचं बी जाते कधी कधी, दिवसात विचारूच नका. काय करावं आता? चालायचं का मग घरी आता?
हम्म.
चला मग उठा, त्या 18 एमची सीट आणून टाकू इकडं.
चला जाऊ दे. काय एवढं आज.
मला सांग, आम्ही तर आम्ही आई
बा बा बाबा बाबाले सण झोपले काय?
मित्रांनो, आम्ही तर आई आई असं बसलेलो, पण तुम्हाला येऊन दाखवतो आम्ही 5 मिनटं. हे आमचे मालक आहे, ती बी झोपलेली. काय सांगावं, लाईट नाही तर ती बी म्हणजे असं बसून येतं आमच्या डोक्यावर की लाईट येईन लाईट येईन. त्याला वाटतं लवकर फायनल व्हावं काम, म्हणून ती बी बसून आहे. पण काय लाईटच येईना सकाळपासून, 3 वाजूस तर लाईटची वाट पाहू राहिलो. कदरून कदरून चाललो आता आम्ही घरी. काय करणार अशा गोष्टी हो, बेकार आहे. सगळं लाईटवरच अवलंबून आहे आमचं काम बी, पुन्हा फर्निचरचं काही करता येत नाही.